मंडळी, तुम्ही सुद्धा कुंभ राशीचे आहात का? किंवा तुमच्या मित्रपरिवारातील कोणी कुंभ राशीचं असेल तर त्यांची ही रहस्य नक्की ऐका. कुंभ राशीची लोकं थोडी हटके, थोडी रहस्यमयी आणि पूर्णपणे मजेदार असतात. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीच्या लोकांचे काही सिक्रेट्स आणि त्यांना काय काय आवडतं. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया कुंभ राशीच्या लोकांच्या स्वभावाबद्दल. कुंभ राशीच्या व्यक्तींना अगदी एक नंबर. ही लोकं थोडी बंडखोर, थोडे स्वप्नाळू आणि खूपच क्रिएटिव्ह असतात. यांचं डोकं सतत काहीतरी नवीन आयडियाज घेऊन धावत असतं. पण गंमत बघा, हे कितीही मैत्रीपूर्ण दिसले तरी यांच्या मनात एक छोटंसं रहस्य असतंच. कोणाला सगळं कधीच सांगत नाही. कुंभ राशीचे खास रहस्य काय आहे तर यांना स्वातंत्र्य हवं असतं. मग ते विचाराचं असो, आयुष्याचं असो किंवा रिलेशनशिप्समधलं. यांना कोणी बांधायचा प्रयत्न केला तर हे हवेतल्या पक्षासारखे उडून जातात. पण याच गोष्टीमुळे ते इतके युनिक आणि खास बनतात. तुम्हाला काय वाटलं, तुमच्या ओळखीत असा कोणी कुंभ राशीवाला आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं. आता जरा मजेदार गोष्टीकडे वळूया. कुंभ राशीच्या लोकांना काय काय आवडतं अगदी पॉइंट टू पॉइंट जाणून घेऊया. नंबर 1, कुंभ राशीवाल्यांना नवीन गॅजेट्स, नवीन आयडियाज, नवीन ठिकाणं म्हणजेच नवीन गोष्टी आणि ॲडव्हेंचर्स करायला आवडतात. सगळं ट्राय करायला त्या तयार असतात. त्यांना एकाच जागी बसून कंटाळा येतो. मग ते ट्रॅव्हलिंग असो, नवीन हॉबी असो किंवा एखादं वेडं चॅलेंज, हे नेहमीच तयार असतात आणि प्रत्येक गोष्टीला येस म्हणतात. नंबर 2, कुंभ राशीवाल्यांना मित्रांबरोबर वेळ घालवायला खूप आवडतं. पण गप्पा फक्त गॉसिपवरच नाही हं. यांना जग बदलणाऱ्या आयडियांवर, सायन्सवर, टेक्नॉलॉजीवर डिबेट करायला मजा येते. पण गंमत बघा, हे डिबेटमध्ये जिंकणारच जिंकणार. नंबर 3, कुंभ राशीची लोकं खूप ह्युमॅनिटेरियन असतात. यांना समाजासाठी, पर्यावरणासाठी काहीतरी चांगलं करायला आवडतं. मग तो छोटासा कम्युनिटी प्रोजेक्ट असो किंवा मोठी चळवळ, हे नेहमी पुढे असतात. म्हणजेच सोसायटीसाठी काहीतरी करावं असं सतत त्यांना वाटत असतं. नंबर 4, कुंभ राशीवाल्यांचा फॅशन सेन्स पण काही वेगळाच असतो. यांना असं काहीतरी हवं असतं जे कोणी ट्रायच केलं नसेल. मग तो ड्रेस असो, हेअरस्टाईल असो किंवा ॲसेसरीज, हे नेहमी ट्रेंड सेट करतात. तुम्हाला कुंभ राशीवाल्यांची कोणती गोष्ट सगळ्यात जास्त आवडते आणि जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर तुम्हाला काय आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता थोडं लव्ह लाईफबद्दल बोलूया. कुंभ राशीची लोकं प्रेमात थोडी हटके असतात. त्यांना तोच तो रोमॅन्टिक ड्रामा नको असतो. यांना असा पार्टनर हवा असतो जो यांच्यासारखाच फ्री स्पिरिटेड आणि इंटरेस्टिंग असावा. पण इथे एक ट्विस्ट आहे. कुंभ राशीवाले प्रेमात पडतात, पण त्यांना त्यांचं स्पेस पण हवं असतं. म्हणजे बेबी, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मला माझा वेळ पण हवाय, असं काहीसं.
पण जेव्हा हे खरंच कमिट करतात तेव्हा त्यांच्यासारखा लॉयल पार्टनर सापडणं मुश्किल असतं. तुम्ही कुंभ राशीवाल्यांच्या प्रेमात पडलाय का? किंवा तुमचा पार्टनर कुंभ राशीचा आहे? मग तुमचे अनुभव काय आहेत हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका बरं का. आता कुंभ राशीसाठी खूप काही चांगलं चांगलं बोलून गेलं, थोडं नकारात्मक पण बोलूया. कुंभ राशीच्या लोकांना काय अजिबात आवडत नाही तर बंधनं, जुन्या रूढी, इमोशनल ड्रामा या गोष्टी आवडत नाही. बंधनं म्हणजे काय? मग ती कायमची असो, रिलेशनशिपची असो किंवा नियमांची. कुंभ राशीवाल्यांना बंधनं नकोतच. शिवाय ही लोकं नेहमी पुढच्या गोष्टींचा विचार करतात, त्यामुळे जुन्या परंपरांना फॉलो करणं यांना जाम कंटाळवाणं वाटतं. याही व्यतिरिक्त कुंभ राशीवाले खूप प्रॅक्टिकल असतात, त्यामुळे जास्त रडारड, इमोशनल ब्लॅकमेल यांना अजिबात आवडत नाही. तर मंडळी, ही होती कुंभ राशीच्या लोकांची खास गोष्ट. ही लोकं खरंच खूप स्पेशल आणि इन्स्पायरिंग असतात, हो ना? आता तुम्ही जर कुंभ राशीचे असाल तर कुंभ राशीच्या जीवनात तिशीनंतर कोणत्या गोष्टी घडतात आणि आयुष्यात काय बदल होतात, शिवाय कोणती काळजी या काळामध्ये घ्यायला हवी हेही बघूयात. तिशीनंतर कुंभ राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये स्थिरता हवी असते. काही जण नवीन जबाबदाऱ्या घेतात तर काही स्वतः बिझनेस सुरू करतात. तुमच्यापैकी कोणी तिशीनंतर करिअर स्विच केलंय? कमेंटमध्ये शेअर करा. कुंभ राशीची लोकं ही स्वतंत्रप्रिय असतात, पण तिशीनंतर ती कुटुंब आणि जवळच्या नात्यांकडे जास्त लक्ष देतात. तिशीनंतर शनीचा प्रभाव कुंभ राशीच्या व्यक्तींच्या ध्येयाबाबत स्पष्टता देतो. कुंभ राशी स्वतःच्या भावनांना आणि इतरांच्या गरजांना जास्त समजू लागतात, पण कुंभ राशीची ती स्वतंत्र वृत्ती कायम राहते, बरोबर ना? शिवाय तिशीनंतर कुंभ राशीची ऊर्जा कायम असते, पण कधी कधी थकवा किंवा तणाव जाणवतो. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी कशी घेता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता गंमत बघा, तिशीनंतर कुंभ राशीच्या मंडळींनी काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायला हवं. थोडा व्यायाम करावा, योग किंवा जॉगिंग तुम्हाला फ्रेश ठेवेल. तुम्ही कोणता व्यायाम करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आहारात हिरव्या भाज्या, फळं घ्यावीत. जंक फूडला बाय बाय करावं. तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा 7 ते 8 तास झोप घ्यावी. करिअर आणि पैशाचं नियोजन करावं. आपल्या आर्थिक गुंतवणुकीवर लक्ष ठेवावं. बचत आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करावी. नवी स्किल शिकावी, कारण कुंभ राशीच्या लोकांना नवे नवे स्किल शिकायला आवडतात. मग ऑनलाईन कोर्स का होईना. तुम्ही काही नवीन शिकलात का हे सुद्धा सांगा. शिवाय मित्र, कुटुंब यांच्यासोबत वेळ घालवावा, कारण कुंभ राशीची लोकं कधी कधी स्वतःच्याच विश्वात हरवतात. पण नात्यांना वेळ द्यावा. तणाव वाढला तर बोलून मोकळं व्हावं. मित्रांशी गप्पा माराव्या आणि समुपदेशकांचा सल्ला घ्यावा. स्वतःसाठी वेळ द्यावा. तुमच्या आवडी जोपासाव्यात, मग ती चित्रकला, प्रवास किंवा समाजसेवा असो. तुम्हाला काय करायला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन गोष्टी ट्राय करा, कारण कुंभ राशी म्हणजे नाविन्य.
तर मित्रांनो, कुंभ राशीचे तिशी नंतरचे आयुष्य म्हणजे नव्या संधी आणि मज्जाच असते. फक्त स्वतःची काळजी घ्यावी आणि तुमच्या स्वप्नांना थांबू देऊ नये. मग सांगा, तुम्ही तिशीनंतर कोणता बदल अनुभवलाय आणि तुम्ही कशी काळजी घेता? कमेंट करून नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये कोणाची रास कुंभ असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमची राशी कोणती किंवा कोणत्या राशीचं सिक्रेट्स तुम्हाला ऐकायला आवडेल आणि कोणत्या राशीमध्ये तिशीनंतर काय बदल घडतात हे जाणून घेण्यासाठी आपली रास कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.